नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता सुटलो होतो, फ्रेश वगैरे झालो आणि तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण आज किती छान झालं. जास्त पाऊस नाही आहे, दाखवते मोबाईल पडायचा. तर बघू शकता पाऊस वगैरे नाही आहे. आणि हे बघा इथे आहेत.
लसूण नाही असं बाबा, तुम्ही आणताय काही?
काय?
लसूण.
राहते त्याच्यामध्ये, सोललेला होता, तुम्ही मिक्स केला त्याच्यामध्ये.
आम्ही चार पाच टाकले. दूध कर, दूध कुठे? गरम नाही केलं तर दूध?
नाही. तर आत्ता वाजले सकाळचे 7:30 आणि ह्यांचं चालू आहे सकाळ सकाळी यांच्या हातचा गरमागरम चहा प्यायचा आहे.
दूध गरम करू.
काय हो?
हां.
गरमागरम चहा सकाळ सकाळी यांच्या हातचा.
हम्म.
तर बनवत आहेत हे. रात्री दूध पिशवी आणली होती, तापवली नाही, तशीच ठेवली होती फ्रीजमध्ये. मला थोडी भूक लागली होती उठल्या उठल्या, मग मी काय कढी होती आणि चपाती होती थोडीशी खाल्ली.
खराब. हम्म?
भूक लागली.
हम्म.
कधी कधी रात्री पण भूक लागते अचानकच, मग काय फ्रुट्स वगैरे चालतात.
त्यांना भुरकायला लागलं सगळं रे. है ना?
हा ना, असं घेऊ का आता?
आता क्लिअर येते.
हे टी शर्ट बघा किती दिवसांनी घेतले, मी वापरते.
बऱ्याच दिवसांनी घेतलं.
हां,
मला काय पाहिजे होतं?
अद्रक.
मला पाणी पाहिजे.
पाणी, पाणी पण संपलं होतं, पाणी आणलं. हे बघा इथे.
नाही पाणी
त्याच्यात नाही आहे.
टाकावं लागणार. सरक.
पाणी वतायचंय बघा. काल रात्रीच आणलं होतं हे पण. फ्रीज घ्यायच्या आधी खूप जास्त गरमी पडलेली.
आमच्याकडं जार पाणी बॉटल काही ठिकाणी जागेवर जरा जाऊन आणला आपण तिथं काही ठिकाणी बरं, तिथं 5 रुपयाला भेटतं. आपण कॉईन टाकायचा, 5 रुपयामध्ये जार बसतो, भेटतो. आणि काही ठिकाणी 10 रुपये टाकून सुद्धा भेटतो. आणि आपण डायरेक्ट जरा घ्यायला गेलं काही काही ठिकाणी तर 10, आम्ही काल 10 रुपयाने आणलं आहे, है ना? आणि जागेवर जरा घेतलं दारावरती 15 रुपये 20 रुपये देतात एक जार.
हां, आणून द्यायचे घरी.
हम्म.
त्यापेक्षा आमच्या जवळच आहे ना, मग आम्ही जाऊन आणतो गाडीवर.
हम्म.
गाडी नव्हती तेव्हा घ्यायलाच लागायचं.
आणि जे 5 रुपयाचं आहे ते ते जरा लांब आहे थोडंसं.
लय लांब आहे ते.
हम्म.
पेट्रोलला पैसे जाण्यापेक्षा मग 10 रुपये घातलेले परवडतात.
पेट्रोलला जाते तेवढं, त्यामुळं 10 रुपये तिथंच जातो आम्ही आणायला एक जार.
आमच्याकडे गाडी नव्हती तर आम्ही 20 रुपये 15 रुपये देऊनच घ्यायचो दारावरती, है ना?
हम्म.
बाहुबली कालच संपलाय हा जार. माहितीये का, आम्ही उन्हाळ्यात घेतला होता. आमच्याकडे फ्रीज नव्हता ना तेव्हा थंड पाणी राहावं म्हणून घेतलेला आहे ना हो? आणि थंड पाण्याची बाटली कितीला भेटायची पहिली? जारची 40 रुपयाला थंड पाण्याची बाटली भेटायची.
40 40ला.
उन्हाळ्यात तर जास्तच सांगायची.
त्यानंतर मग ह्यांनी हे म्हटले की आपण डायरेक्ट जारच घेऊया, पाणी पण थंड राहील थोडं जास्त वेळ.
त्यामध्ये थंड पाणी टाकलं ना दिवसभर राहतं,
दिवसभर राहील.
नाहीतर बिसलरी आणायला परवडत नाही.
कंटिन्यू मग फ्रीज ना तो चालायचं, 20-20 रुपयाची बाटलीच आणायची मी. चहा प्यायचा आहे. काल कमेंट्सचा व्हिडिओ अपलोड केला होता आम्ही, है ना?
भरपूर कमेंट रिप्लाय केला.
खूप सारे प्रश्न आहेत, सगळ्यांचेच आहेत. नवीन नवीन येता येतं ते पुन्हा पुन्हा काही रिपीट होत आहेत क्वेश्चन, परत परत होतात.
रिपीट होतात. रिपीट.
हां, पण उत्तर तर द्यावंच लागतं ना, नाहीतर मग त्यांना पण राग येत असेल. ते गवती चहाचं ते गवत मिळतं ना, ते आणू आपण. मला खूप आवडतो चहा. खालीच बसलेले, खाली बसलेले.
पाऊस येणार दिसतंय.
सर्वजण म्हणतात दादा किती काळजी घेतात तुमची. <laughs> घेतात अहो, लय काळजी घेतात. पहिले 3 महिने तर मी टोटली काय म्हणतात ना, लय आळशी झाले होते, काहीच काम करत नव्हते. सर्व सर्व सांभाळलं आणि बेड रेस्ट सांगितला होता, जास्त काय का धावपळ नाही करायची बोललेलं.
बेड रेस्ट सांगितलेलं होतं ना.
3 महिने मी काहीच काम करत नाही, किचनमध्ये पण आले नव्हते 3 महिने मी. सर्व त्यांनीच, जेवण पण तेच देत होते मला, सगळं सगळं. सकाळचा चहा, नाश्ता, जेवण सगळं तेच द्यायचे. काय करताय? तो कप तोडला ना तुम्ही?
कोणता?
तुम्हाला थोडासा इथं हा बघा फोडला,
कधी? कुठला होता तो?
गडबडीत पडला वाटतं. ममता ताईंचा प्रश्न होता की ते डिलेवरीला सासरी नाही जाणार का म्हणून.
काय? सासरी का माहेरी?
सॉरी सॉरी, माहेरी नाही जाणार का?
सासरी पण नाही, माहेरी पण नाही.
<laughs> मला नाही करमत तिकडं, मी इथंच राहते. मला नाही करमत म्हटलं तिकडं, जाणार पण नाही आहे मी काय, इथेच आहे. आणि राहिला प्रश्न जेवण वगैरे बनवायचा, तर ते बनवतात. त्यांनी 3 महिने मला काहीच काम करून दिलं नाही, उलटं मी स्वयंपाक त्यांच्याकडून शिकलेले आहे. तर त्यांना सगळा स्वयंपाक येतो, फक्त आधी चपाती बनवता येत नव्हती, आता ती पण जमते त्यांना. <laughs> है ना? तर स्वयंपाकाचं जेवणाचं काय टेन्शन नाही आहे. जेवणाचा पण काहीच नाही प्रॉब्लेम, ते बनवतात. बाकी डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मी इथंच येणार आहे. आम्ही पुण्यात असतो तर आम्ही दोघंच असतो तिथं, तिथं पण कोण नसतं. बाकी मम्मी आहे आधीमध्ये, आली तर येतील ते. आता काय सांगा, नाही तर हे आहेत आमची काळजी घ्यायला दोघांची. घ्या तर ना, लाजले.
घ्यायला.
लाजले.
का मला काय आठवणा झालं, काय पाहिजे तुम्हाला?
ते तर लय खुश आहेत. हम्म?
काहीतरी घ्यायचं मला आठवणा झालं.
काय तुमचं चाललंय? इथं थांबलेलं तेव्हा बी विसरले, इथं गेले परत विसरले. काय व्हायला लागलंय?
तुझ्या बोलण्यात नाव विसरलो मी.
मग मी व्हिडिओ बनवते ना.
अद्रक पाहिजे मला सरप.
आता आतापासूनच विसरायला लागले काय? काय हो? काल रात्री आम्ही खूप दिवसांनी कढी बनवली होती है ना? कढी भात आणि चपाती.
कढी चपाती. मला आवडते, मला खूप आवडते कढी.
पण मला ते भजी टाकतात बघा त्याच्यामध्ये ते.
कढी भाजी.
हां, ते नाही आवडत मला. मला साधी कढी आवडते.
ते नाही आवडत मला.
मला पण नाही आवडत ते, कसं तरीच वाटते.
कढी म्हणजे ते जास्त शिजल्यावर ना थोडंसं नाही, भजी जरा वरतून असेल ना आपली तळलेली, आपल्याला जशी लागली तशी घ्यायची, ते चालतंय. कढी वेगळी करायची, भजी वेगळी करायची.
मला नाही आवडत पण ते. काही जण म्हणतात तुझ्या सासूबाईकडे जाणार आहे का? का सासूबाईकडे येणार, काहीतरी कमेंट आली होती. तर मला सासू नाही आहे, माझ्या सासू वारलेले आहेत.
सासूबाई नाही मला.
हे लहान होते, लय लहान होते. किती वर्षाचे होते तुम्ही?
माहीत नाही आता.
<laughs> लय लहान होते म्हणे. हे कावीळ झाली होती त्यांना, तर ते जास्त वाढलं वाटतं, तर तेव्हा वारले होते. आता भरपूर वर्ष झाले.
सावत्र आहे.
सावत्र नको बाबा तिकडं. <laughs>
पण
नाही बोलत ते व्यवस्थित.
ते बोलत नाही. वडिलांचा दुसरा परिवार आहे तो.
त्यांचं आहे की आपल्याला कशाला बघते. आम्ही खुश आहोत, पण आम्हाला कसलं टेन्शन नाही, काय नाही, खाऊन पिऊन मस्त आहे ना हो. उलट सगळ्यात जास्त सुखी म्हणायला हरकत नाही आहे. कोणाचं बंधन नाही, काय नाही, मस्त राहायचं, खायचं प्यायचं. जेव्हा काय म्हणतात बोर होईल त्यावेळेस पेट्रोल टाकायचं, गाडी काढायची, निघायचं बाहेर, है ना. आम्ही तेच करतो. आत्ता बोर वगैरे झालं ना तर जातो, फिरून येतो थोडंसं. नातेवाईकांपासून लांबच राहतो.
हा गॅस इकडचा कमी केला ना, डायरेक्ट बंद होतोय.
बंद होतो. माझा हात दुखायला आज.
हा दुखतंय.
हात दुखायला मोबाईल पकडून.
आज म्हणत असं मी बोलत का नाही जास्त, माझं डोकं दुखतंय आज.
त्यांना सकाळ लवकर उठवलं का असंच का सर्दी डोकं तर आवरून
अद्रक.
झाला आमचा चहा. या चहा घ्यायला.
हे हा अद्रक लई वेगळा दिलाय त्या आजीनं.
का हो?
बारीक सुकलेला होता तो.
थोडं सुकलेलं आहे आज.
20 रुपयाचा एवढाच दिला.
खूप जण म्हणतात हसत राहतो हसत राहतो, पण मनातले मोठे वादळ आहेत, काय सांगणार आहे कोणाला, त्यामुळं हसत राहिलेलंच बरं.
हां.
सांगून काय करताय आता.
कोण काय माहिती कोणाला कोणाला फरक पडते. <laughs>
कोण कोणाचं नसते, आपलं आपल्यालाच बघायला लागतंय. कोण काय म्हणतात ना, चांगल्या टायमिंगमध्ये सगळे येणार, वाईट टायमिंगमध्ये कोण येत नाही. त्यामुळे एकटं राहायला शिकलो आता.
काही लोक फक्त आपल्या पैशासाठी वापर करून घेतात.
ते पण आहे,
बाहेरच्यापेक्षा घरचेच हे करतात.
ते पण आहे. बाहेरचे उलट आम्हाला जीव लावतात. आत्तापर्यंत ह्यांचा किती पण मित्रपरिवार असू द्या, पुण्यात असू द्या, गावाकडे असू द्या, सर्वजण म्हणजे स्टार्टिंगपासून खूप जास्त सपोर्ट केलेला आहे त्यांनीसुद्धा. आणि माझ्या घरचं काय आत्ता आत्ता सर्वजण चांगले बोलायला लागलेत है ना. पहिलं माझ्या बहिणी नव्हत्या बोलत माझ्यासोबत.
घरच्यांना केलं तर.
मोठ्या बहिणीला तर सगळ्यात जास्त राग होता, कारण मी अदर कास्ट लग्न केलं होतं म्हणून.
हम्म.
पण आता आत्ता नॉर्मली बोलतात.
हम्म.
मम्मी पप्पा पण आधी नव्हते, आत्ता बोलायला लागले माझ्याशी. आणि आत्या मामांनी तर लग्न लावलं होतं, पण कुठंतरी ते पण नाराज होते. तर आता सर्व व्यवस्थित चालू आहे आणि आता काही बाळ येणार आहे तर सगळेच खुश आहे है ना. माझ्या घरून नाही जास्त प्रॉब्लेम, लग्न पण लावून दिलं होतं. आमचं लग्न झालं होतं आळंदीमध्ये है ना.
हम्म.
<laughs> कसलं खतरनाक. त्यावेळेस लग्नाच्या टायमिंगला इनबिन 4000 ह्यांच्याकडे होते ते बँक अकाउंटमध्ये. ते अकाउंट पण आमचं फ्रीज झालं है ना.
हम्म.
दोघांचं पण सोबतच अकाउंट फ्रीज केलं त्यांनी, का काय माहिती. आम्ही विचारलं त्यांना, म्हटलं आम्हाला अकाउंट बंद करायचं, अकाउंट बंद पण करता आलं नाही, ते पैसे पण नव्हते. मग मामाकडून पैसे घेतले होते त्या टायमिंगला. मग 4-5 दिवसांनी मग अकाउंटचं ते काम होल्डिंगचं ते झालं, मग त्यांना रिटर्न करून टाकले है ना.
हम्म.
आणि आम्ही लग्नाला तर कसं गेलतो,
बस नाही.
बसने.
PMT पण पाहिजे का?
नको.
चल घे.
PMTने गेलतो.
बरं.
माझी मम्मी तर लय खतरनाक नाराज होती. माझं कन्यादान माझ्या मामांनीच केलं. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, कंटिन्यू असतात व्हिडिओमध्ये, है ना? आता या चहा प्यायला गरम गरम चहा बनवलाय. चहा टोस खाते. जरा टोस आणता का? दूध ठेवलंय गॅसवर.
दूध आहे ना जास्त बस.
माझं हे संपलंय, आज आणायचंय.
ते ओले खजूर आहे ना,
मी ते जास्त खाल्ले, त्याच्यामुळे बऱ्यापैकी रक्त वाढलं असावं.
चांगलं आहे.
फर्स्ट टाइम संपवलं, नाही तर मी दरवेळेस आणलं का असंच फेकून द्यायला लागतं, ते खात नाही काही नाही. आंघोळ वगैरे करतो थोड्या वेळाने. पाऊस जर नाही आला, वातावरण चांगलं असेल तर मग चहा प्यायला नाही चाल का आज जायचं?
बघू, पाऊस नाही आला तर जाऊ.
हां, आज फिरून येऊया. बोर झालं की जातो थोडं बाहेर. तर बघत राहा व्हिडिओ. काय करता हो?
जरा उकळत आहे ना, उकळी आली की बंद करतो. माझा आवाजच येत नसेल त्यात.
<laughs> का बरं?
मी बारीक आवाज, बारीक बोलतोय.
थोडासा घसा बसल्यासारखा झालाय त्यांचा. तर उद्या परवा जावं लागेल आम्हाला हॉस्पिटलमध्ये, है ना? आज 7 month complete, 7 month आज जावं लागेल.
बोलवलंय ना, बोलवलंय. काय नाही, रिपोर्ट चांगले आहे तुझे सगळे.
चांगले आहे तर पण परत भीतीच वाटते सोनोग्राफी रिपोर्ट येईपर्यंत भीतीच वाटत असते मनामध्ये, काय होतं काय होतं.
सोनोग्राफी सांगता येत नाही, सांगेल वाटतं ते. एक अजून एक चौथी सोनोग्राफी सांगणार आता असं वाटतं मला. जास्तीच सांगतात रे सोनोग्राफी. पण
पण समजते ना व्यवस्थित आहे नाही.
त्यांनी सांगितलं तर करावंच लागतंय. परत हलगर्जीपणा नको करायला आपण. परत म्हणतील तू आम्ही सांगितलेलं ऐकलं नाही तुम्ही, असं नको.
हा, आम्ही ज्या डॉक्टरकडे जातो ना ते थोडे वयस्कर आहेत, त्यांना लगेच राग येतो. <laughs> त्यामुळे मग जे सांगाल ते ऐकावंच लागते, नाही तर मग ओरडतात ते. माझं रक्त कमी होतं तेव्हा आपण लय ओरडले होते मला. म्हणजे असं एकदम चांगले आहे तर डॉक्टर पण व्यवस्थित आहे आणि आम्ही पण इकडं नवीन आहोत, तर नशिबाने भेटलं आम्हाला चांगलं हॉस्पिटल. प्रायव्हेटलाच हे म्हटले की गव्हर्मेंटला नेत नाही शक्यतो. हे मला बोलले की नको, आपलं पहिलंच आहे तर रिस्क नको घ्यायला, आपण जाऊ म्हणे तिथं प्रायव्हेटमध्ये घेऊया ट्रीटमेंट. सर्व प्रायव्हेटमध्येच जातो आहे सध्या, है ना?
काय झालं आज तुमचं लक्ष नाही?
डोकं दुखतंय माझं.
डोकं दुखतंय, झोप नाही झाली. या चहा टोस्ट खायला. एक थांबा, मला हे बघायचं होतं.
तर काय बघायचं तुला?
एक मिनिट.
तर काय म्हणतात काजू?
काय नाही, कालच्या कमेंट्स आहेत थोड्याशा, म्हटलं वाचून टाकावं, आता व्हिडिओ बनवते तर. एक मिनिट.
कालच रिप्लाय केलं, पण त्यानंतर परत कमेंट्स आल्या त्या, है ना?
हा, ती ममता ताईंच्या कमेंटची तर आत्ताच मी बोलले, रिप्लाय दिला त्यांना की काजल डिलिव्हरीला आईकडे जाणार, मग दादाचे जेवण कोण बनवणार, सासूबाई भेटायला येत नाहीत का, असं त्यांचं हे होतं.
हां. सासूबाई कोणाच्या, माझ्या का काजलच्या?
तुमच्या, म्हणजे माझ्या हां, शक्य नाही आहे.
तुझ्या शक्य नाही ते.
माझी सासू नाही आहे, वारल्यात त्या. आणि जे सावत्र आहेत ते आमच्याशी काही व्यवस्थित बोलत नाही, आम्ही पण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नसतो. जर ह्यांनी काय म्हणतात आहेत, दिलं केलं घेतलं तर गोड आहे, नाहीतर मग सगळे वाईट आहेत. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांच्यापासून लांबच राहतो आणि सुखी आहोत, असं काही नाही. बोलला तर बोलतो, नाहीतर मग ठीक आहे आपलं. आणि एका ताईंची कमेंट होती की तुम्ही राहायला कुठे आहात आणि तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. भाग्यश्री ताईंची कमेंट आहे. तर धन्यवाद ताई. आम्ही पुण्यामध्ये राहतो, आम्ही प्रॉपर जालन्याचे आहेत पण पुण्यामध्ये राहतो.
कामानिमित्तच आलेलो आम्ही इकडे पुण्यातच, है ना?
आणि अबोली ताईंची कमेंट आहे की 2016ला म्हाळसाकांत कॉलेजला पाहिलं आहे बऱ्याच वेळा दीदी तुला. तर ताई, म्हाळसाकांत मी कॉलेजचं नाव ऐकलं आहे, आकुर्डीमध्ये आहे, पण मी न महाराष्ट्रामध्ये होते, पिंपरी गावात आहे ते कॉलेज, तिथं होते मी. तर तिकडच्या कॉलेजला मी कधी आलेली नाही आहे, तर माहीत नाही मला, पण नाव ऐकले मी त्या कॉलेजचं, आहे की नाही. आपण 11वीला ते फॉर्म भरतो ना, नंबर लागते, मग तेव्हा ऐकलं तुम्ही नाव, पण गेले नाही मी कधी.
म्हाळसागण आकुर्डी.
तर याच कमेंट होत्या, त्यांचा रिप्लाय करायचा होता.
अजून अजून
आणि श्वेताताईंची कमेंट आहे, दादा तुझ्या फॅमिलीबद्दल सांग ना.
माझ्या फॅमिलीबद्दल काय सांगायचं?
सांगा काहीतरी आता एका वाक्यात.
सांगू निवांत एक स्पेशल व्हिडिओ त्यावर, आहे ना?
मागच्या कमेंटला, मागची पण कमेंट ह्यांचीच होती वाटतं का, का वेगळी होती?
नाही, तुझी होती वाटतं. तर बघत राहा व्हिडिओ.
त्याच्यावरती आम्ही एक व्हिडिओ बनवू श्वेताताई स्पेशली यांच्या घरच्यांचं काय पूर्ण सांगू, है ना.
सगळं डिस्टर्ब झालेलं आहे टोटली, काय सांगायचं आहे ना?
जाऊ दे.
आपण केलं तर ठीक आहे, चांगलं असते.
आणि आम्ही आमचं खुश आहोत. आपलं डेली ब्लॉग बघत जावा. आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू तुम्हाला काही गोष्टी, है ना.
चला तर मग भेटूया परत एकदा नाही.
चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा. धन्यवाद, बाय बाय.